श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर 17 जुलैला आले आहेत, म्हणजेच उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. याच एकादशीला देवशयनी एकादशीही म्हटले जाते. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रा घेतात, त्यामुळे या दिवसापासून 4 महिन्यासाठी चातुर्मास चालू होतो. या काळात शुभ कार्य केली जात नाहीत, परंतु हा कालावधी जो 4 महिन्याचा आहे त्यामध्ये विष्णूंची मनाभावे सेवा केली जाते व पूजा अर्चा करून देवाला भगवंताला या दिवसामध्ये प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय पवित्र कालावधी म्हणून हा चातुर्मास ओळखला जातो. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, संकटे, कर्जमुक्ती, नजरबाधा, ग्रहदोष, वास्तुदोष हे दोष जे आपल्या घराला लागलेले असतात ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेची पूजा करतो. तुळशी ही भगवान विष्णूंची पत्नी म्हणून ओळखली जाते. ज्या घरात तुळशी असते त्या घरात संपत्तीचे संचयन होते, लक्ष्मी येते, लक्ष्मीची कृपा त्या घरावरती राहते. ज्या घरात तुळशीचे एखादे रोप असते तिथे मांगल्य असते, समृद्धी असते, सुख असते. म्हणून आपण आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे. तर आषाढी एकादशीचा उपवास हे सर्वजण करत असतात, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत या दिवशी हा उपवास करत असतात. तर या दिवशी आपल्याला सर्वप्रथम आंघोळ, आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीची पूजा करत असताना आपण सर्वप्रथम तुळशीची एक गोष्ट म्हणजे लक्षात ठेवायची म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा हा निर्जरी उपवास असतो. या दिवशी तुळशीला पाणी आपण अर्पण करायचं नाही. तर तुळशीची जी काही पूजा आहे ती आपल्याला लांबूनच करायची आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण आपल्या लक्षात ठेवली पाहिजे आहे. जर आपण तुळशी मातेला हात लावला किंवा तुळशीच्या रोपाला हात लावला किंवा पाणी घातलं तर ती ज्या ज्या उपवासामध्ये आपण बाधा आणतो, त्यामुळे आपल्याला त्याचा दोष लागण्याची शक्यता असते. तर बघा, आपण या दिवशी आपली देवपूजा झाल्यानंतर तुळशी वृंदावनाची पूजा करायची आहे. या दिवशी आपण तुळशीच्या रोपाला किंवा तुळशीच्या झाडाला आपण दूध अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण तुळशीच्या वृंदावनाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची, तुळशीच्या वृंदावनाची पूजा करत असताना आपण ते वृंदावन स्वच्छ पुसून घ्यायचं किंवा तुम्ही आदल्या दिवशी जरी स्वच्छ धुवून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपण तुळशीला सर्वप्रथम हळद लावायची आहे, त्यानंतर कुंकू लावायचे आहे, कारण तुळशी ही सवासीन आहे. त्यामुळे आपण पूजेमध्ये किंवा कोणतेही शुभकार्य करताना सर्वप्रथम हळद लावावी, नंतर कुंकू लावावे, हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावल्यानंतर आपण तुळशीला अक्षदा अर्पण करणार आहोत. त्यानंतर आपण त्या ठिकाणी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळीही लावू शकता व सायंकाळीही लावू शकता. त्यानंतर धूप दीप लावून या दिवशी आपल्याला तुळशीच्या वृंदावनाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या तुळशीची पूजा करायची आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुळशीचा या दिवशी निर्जरी उपवास असतो, त्यामुळे आपण या दिवशी तुळशीची पाने, मंजुळा किंवा तुळशीचं झाड तोडू नये. त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही झाडाची पाने तोडू नयेत. त्याचबरोबर या दिवशी अन्नदान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण आपल्याकडून जेवढे अन्न दान करता येईल तेवढे दान करण्याचा प्रयत्न करावा. आषाढी एकादशी ही मोक्षाकडे जाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणून पाहिले जाते. या दिवशी आपण आषाढी एकादशी दिवशी आपण जर पवित्र नदीत स्नान केल्यानंतर जशी आपली पापे धुतली जातात, तसेच आषाढी एकादशीचे व्रत केल्याने आपली सर्व पापांचा नाश होतो असं समजलं जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.